राज्यात आजही विविध जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कायम असून हवामान विभागानं मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड जिल्हा, पुणे घाट, नाशिक घाट परिसर या भागांसाठी रेड अलर्ट जारी केला आहे. मुंबईसह उपनगरात काल मध्यरात्रीपासूनच पाऊस सुरू आहे. आज सकाळपासून मुंबई शहर, पूर्व आणि पश्चिम उपनगरांमध्ये पावसाचा जोर कायम असून पावसाचा रस्ते वाहतुकीवर मोठा परिणाम झाला असून रस्ते वाहतूक मंदावली आहे. बोरिवली, चिंचोली, अंधेरी, मालाड या भागामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. अंधेरी भुयारी मार्गामध्ये पाणी भरू लागल्यानं तो वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. मात्र रेल्वे वाहतूक मात्र सुरळीत सुरू आहे. रात्रीपासून पडत असलेल्या पावसाची तीव्रता वाढल्यानं ठाणे जिल्ह्यामध्ये कल्याण, भिवंडी, शहापूर, बदलापूर, अंबरनाथ इथं काही ठिकाणी पाणी साचलं, तर ठाणे शहरामध्ये Vandana bus depot, Viviana mall, Majiwada जंक्शनच्या दिशेनं रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साठलं होतं. पालघर जिल्ह्यामध्ये रात्रीपासूनच विजांचा कडकडाट आणि ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाची नोंद झाली. हवामान खात्यानं पालघर जिल्ह्यासाठी आज आणि उद्या पावसाचा रेड अलर्ट जारी केला आहे. त्यानुसार पालघर जिल्ह्यातील होत असलेली अतिवृष्टी पाहता जिल्ह्यात नियंत्रण कक्ष तयार करण्यात आला आहे. तर सर्व विभागांना अलर्ट मोडवर राहण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये पूरपरिस्थिती असून शंकरराव चव्हाण विष्णुपुरी प्रकल्पाचे 16 दरवाजे उघडण्यात आले असून त्यातून 2,84,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. गोदावरी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. जिल्ह्यातील सर्व मोठे, मध्यम आणि लघु प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरून वाहत आहेत. बहुतांश भागातल्या नदीकाठच्या जमिनी पाण्याखाली गेल्या आहेत, तर शेतामध्ये पाणी शिरल्याचं चित्र आहे. प्रशासन पूरपरिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुक्यामध्ये मेहकर नदीला पूर आल्यानं जिल्हा परिषद शाळा पाण्याखाली गेली आहे. शेतजमिनीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. छत्रपती संभाजीनगर शहरासह जिल्ह्यात सिल्लोडसह परिसरातील तालुक्यामध्ये रात्रभर मुसळधार पाऊस पडत असून पूर्णा, केळणा, बहला, चरणा, अंजना तसंच इतर नद्यांना पूर आला आहे. काही ठिकाणी गावांचा संपर्क तुटला असून कन्नड तालुक्यात ब्राह्मणी गराडा या गावातील एक व्यक्ती पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेल्याचं वृत्त आहे. तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्वत्र रात्रीपासून संततधार पाऊस सुरू असून धाराशिव जिल्ह्यातही सीना कोळेगाव धरणातून आज सकाळी 9 वाजल्यापासून 70,200 क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सीना नदीच्या दोन्ही तीरांवरच्या शेतकरी आणि नागरिकांनी याबाबत सावधानता बाळगावी असं आवाहन करण्यात आलं आहे. गडचिरोली शहरासह जिल्ह्याच्या काही भागांमध्ये काल पावसाच्या हलक्या सरी पडल्या, तर सातारा जिल्ह्यामध्ये संततधार पावसामुळे धरणातील पाणी पातळीमध्ये मोठी वाढ होत असून ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी पूरग्रस्त भागात जाऊन पाहणी केली आणि नागरिकांशी संवादही साधला. कोल्हापूर पंचगंगा नदीची पाणी पातळी 16 फुटांवर पोहोचली असून संततधार पावसामुळे काढणीला आलेल्या भात, सोयाबीन, भुईमूग या पिकांना मोठा फटका बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सांगलीमध्येही सततच्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून काही मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. अमरावती जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी संकटात सापडले असून आमदार रवी राणा यांनी शेतकऱ्यांच्या बांधांवर जाऊन काल अतिवृष्टीग्रस्त पिकांची पाहणी केली.
तर नाशिक जिल्ह्यामध्ये गंगापूर धरणातून ८,६८४ क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये त्र्यंबकेश्वरसह बहुतांश ठिकाणी जोरदार पाऊस सुरू असून नांदूर मधेश्वर धरणातून तब्बल ६०,००० क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत आहे. नांदूर मधमेश्वर ते सिन्नर पूल आणि रस्ते वाहतुकीस आता बंद करण्यात आले आहेत. तर नाशिक महानगरपालिका परिसरात नदीकाठच्या गावातल्या नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. सध्या पूरस्थिती असलेल्या भागात पुन्हा पाऊस झाला तर दक्षता म्हणून NDRFची 6 पथकं विविध ठिकाणी तैनात करण्यात आली असून सोलापूर, धाराशिव, बीड आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये तर पुणे, मुंबई, ठाणे आणि नागपूर जिल्ह्यामध्ये NDRFच्या पथकांना हाय अलर्टवर ठेवण्यात आलं आहे.